पत्रकारावरील हल्ल्याने पत्रकार संघटनामध्ये संताप. सांगली जिल्ह्यातील विटा येथील एका स्थानिक पत्रकारावर झालेल्या मारहाणीच्या घटनेने पत्रकार संघटनामध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. काही अज्ञात व्यक्तींनी त्यांच्यावर हल्ला केला होता. या संदर्भात हातकणंगले तालुका नायब तहसीलदार संदीप चव्हाण यांना निवेदन देण्यात आले. याप्रसंगी महाराष्ट्र पत्रकार संघाचे तालुका अध्यक्ष पापालाल संधी म्हणाले की पत्रकारावरती झालेला जीवघेणा हल्ला हा व्यक्ती स्वातंत्र्यावरती गदा आणण्याचा प्रकार आहे. यासह संपूर्ण मानवजातीवर अन्याय करण्याचा प्रयत्न काही गैरकृत्य करणारे करीत असतात. त्यांच्यावर कठोर कारवाई करून आमच्या पत्रकार बंधूंना न्याय मिळावा, अन्यथा आम्ही तीव्र आंदोलन करणार आहोत, असा इशाराही त्यांनी यावेळी दिला. यावेळी महाराष्ट्र पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष अनिल उपाध्ये, विनोद शिंदे, विनोद पाटील, रोहित पाटील, राहुल रत्नपाखरे, सागर जमने, रोहित डोने, गौतम दिवान, भारत जमने, बाबुराव जाधव, विनोद पाटील, सतीश लोंढे, सुकुमार अब्दागिरे, रोहन साजने, योगेश पांडव आदी पत्रकार उपस्थित होते. आमच्या प्रतिनिधीसह पाहत रहा N fifty one news.
आज ज्या भारत देशामध्ये लोकशाही लोकशाहीमधील सर्वात महत्त्वाचा घटक असणारा पत्रकार आणि या पत्रकारांच्यावरती काही गुंड जाणून बुजून अन्याय अत्याचार करतात, प्रसंगी मारहाण करत असतात. त्यामुळे पत्रकारांचे जीवघेणे हल्ले या महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात वाढले गेलेले आहेत. आजच्या स्प ह्या महागाईच्या जगामध्ये आणि स्पर्धेच्या कॉम्प्युटरच्या युगामध्ये सर्वसामान्य न्याय मिळावा यासाठी पत्रकार हा प्रयत्न करीत असतो. आपले जीवाची पर्वा न करता तो सर्वसामान्यांना न्याय मिळावा ह्या उद्देशाने काम करीत असतोय. परंतु काही समाजकंटक जे राजकीय हेवेदेवे गुंडगिरीवाले ह्या पत्रकारांच्यावरती जीवघेणा हल्ला करतात. सांगली येथील विटा येथील प्रसाद मिसाळ हा पत्रकार हा टी टी व्ही सिरियलचं काम करत होता. त्याच्यावरती खोटं आरोप करून पोलिसांना हाताशी धरून त्यांच्यावर काही गुंडांनी हल्ला केला. त्याच्या निषेधात आम्ही आज हातकणंगले तालुका पत्रकार संघाच्या वतीने सर्वच पत्रकार या ठिकाणी येऊन हातकणंगलेचे तहसीलदार संदीप चव्हाण साहेबांच्याकडे आम्ही निवेदन दिलेलं आहे, जेणेकरून त्यांच्यावर ताबडतोब कारवाई व्हावी आणि व येणाऱ्या काळामध्ये पत्रकारांच्यावरती कोणत्याही पद्धतीने हल्ला होऊ नये यासाठी कडक कारवाई महाराष्ट्र शासनाने करावी अशी मी विनंती करतो.